मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळू शकत नाही असं अनेक जण म्हणत होते. जरांगे पाटलाच्या आंदोलनाला अनेक जण हसत होते. एवढंच काय, तर सो कॉल्ड मराठा संघटनांचे नेते सुद्धा पाटलांना कधी छुपा तर कधी उघड विरोध करत होते. पण काल न्यायमूर्ती शिंदे समितीनं त्यांचा अहवाल सादर केल्याची बातमी आली. त्यानंतर ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी एक पत्रकार परिषद घेतली. त्यात त्यांचा टोन हा अतिशय हतबल झाल्यासारखा दिसत होता. त्यावरून जरांगे पाटलांचं आंदोलन यशस्वी झालंय का, शिंदे समितीच्या अहवालात नेमकं काय आलंय, शिंदे समितीच्या अहवालात ज्या ज्या गोष्टी समोर आल्यात त्यांचा अर्थ काय होतो, त्यांचे परिणाम नेमके काय होतील, या सगळ्या मुद्द्यांची चर्चा व्हायला सुरुवात झाली. आणि या सगळ्या मुद्द्यांचीच आपण आजच्या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर जरांगे पाटलांचं आंदोलन यशस्वी झालं की अयशस्वी झालं या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. त्याआधी जर तुम्ही Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. कालपासून पुन्हा एकदा जरांगे पाटलांच्या आंदोलनाची चर्चा कशी काय सुरू झाली, तर मराठा आरक्षणाच्या संदर्भात जी समिती काम करते त्या माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीनं काल त्यांचा चौथा अहवाल सादर केला. हा चौथा अहवाल सगळ्यांसाठी खुला नसला तरीही त्यातल्या अनेक गोष्टी बाहेर आल्यात. काय म्हटलंय समितीने या अहवालात, तर समितीनं आतापर्यंत मराठा समाजाच्या अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार तीनशे पासष्ट एवढ्या कुणबी नोंदी शोधून काढल्यात. यापैकी आठ लाख लोकांना कुणबीचं सर्टिफिकेट सुद्धा देण्यात आलंय. या अठ्ठावन्न लाख नोंदींच्या आधारे जवळपास दोन कोटी लोकांना कुणबी सर्टिफिकेट मिळू शकतं असं समितीचं म्हणणं आहे. माझ्या म्हणण्यानुसार हा आकडा त्यापेक्षा थोडा जास्त असणार आहे. त्याचं लॉजिक सुद्धा मी तुम्हाला सांगतो. आता समितीने दिलेली आकडेवारी बघितली तर एका नोंदीचा चार जणांना फायदा होईल असं लॉजिक समितीने लावलेलं दिसतंय. पण काही गावांमध्ये एका नोंदीवर अख्ख्या गावाला कुणबी सर्टिफिकेट मिळालंय. त्याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो. बीड जिल्ह्यातलं मुदापुरी नावाचं गाव आहे. या गावात मोठ्या प्रमाणावर गिरे या आडनावाची लोकं राहतात. ही भावकी आता जरी मोठी दिसत असली तरी आधी ते एकच कुटुंब होतं हे स्पष्ट आहे आणि अनेक गावामध्ये भावकीची तीच परिस्थिती होती. त्यामुळं आता त्यांच्यापैकी एका जणाची जरी नोंद सापडली की आपसुकच सगळ्या भावकीला त्याचा फायदा होईल. आणि महाराष्ट्रात असं एक गाव नाही आहे तर अशी अनेक गावं आहे आणि अनेक गावांमध्ये असंच घडलंय. आता ही सगळी परिस्थिती बघता कमीत कमी तीन कोटी लोकांना या नोंदीचा फायदा झाला आहे आणि ते कुणबी झालेत असं माझं एस्टिमेट आहे. म्हणजे ऑलरेडी ते कुणबी होतेच, आता फक्त त्यांचे पुरावे सापडलेत, त्यामुळं ते कुणबी आहेत हे सिद्ध झालंय. आता विचार करा की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या ही साडेबारा कोटी होती.
तेव्हापासून जनगणनाच झालेली नाही आहे. त्यामुळं आता महाराष्ट्राची लोकसंख्या ही अंदाजे चौदा कोटी झाली असं म्हणतात. यात मराठा समाजाची लोकसंख्या बत्तीस ते तेहतीस टक्के असं मानलं जातं. म्हणजे मराठा समाजाची लोकसंख्या ही साडेचार कोटींच्या घरात जाते. आता विचार करा, त्यापैकी तीन कोटी लोक हे ऑलरेडी कुणबी झालेत, म्हणजे ते ओबीसी आरक्षणात ऑलरेडी गेलेले आहेत. म्हणजे मराठा समाजाच्या एकूण लोकसंख्येपैकी जवळपास सत्तर टक्के लोक हे ऑलरेडी कुणबी झालेले आहेत आणि ते ओबीसी आरक्षणाचा लाभ घेताना दिसतील. आणि हे जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं यश आहे हे आपल्याला निर्विवादपणे मान्य करावं लागेल. कारण मराठा समाजाला आरक्षण मिळू शकत नाही असं वाटत असताना जरांगे पाटलांनी मराठा समाजाला हे आरक्षण मिळवून दिलं. कारण दोन वेळेला मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलं गेलं, पण दोन्ही वेळेला ते आरक्षण टिकू शकलं नाही. मराठा आरक्षण कोर्टात का टिकू शकलं नाही, तर त्याची दोन कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे इंदिरा सहानी खटल्यानुसार आरक्षणाला असलेली पन्नास टक्केची मर्यादा, आणि दुसरं कारण म्हणजे मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण सिद्ध करण्यात येत असलेल्या अडचणी. या दोन्ही गोष्टींना बायपास करायचं असलं तर आपण मराठा नाही तर आपण कुणबी आहोत हे मराठा समाजाला सांगण्याची गरज होती. आणि हे सिद्ध करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जुन्या कागदपत्रांमध्ये असलेल्या कुणबी नोंदी होत्या. जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळं या नोंदी शोधायला सरकारला भाग पाडलं गेलं आणि त्यातून सत्तर टक्के मराठा समाज हा ऑलरेडी कुणबी झालाय आणि त्याचे कागदोपत्री पुरावे सुद्धा सापडलेत. आता याबद्दल जरांगे पाटलांचं काय म्हणणं आहे, तर सत्तर टक्के लोकांचे पुरावे सापडलेत आणि बाकी लोकांचे पुरावे सापडलेले नाहीयेत. पण ज्यांचे पुरावे सापडलेले नाहीयेत आणि ज्यांचे पुरावे सापडलेले आहेत हे दोन्ही पिढ्यानपिढ्या एकमेकांचे नातेवाईक आहेत, त्यांच्यामध्ये रोटी बेटी व्यवहार आहेत. याचा अर्थ त्यांची जात एकच आहे, कारण पूर्वापार झालेले सोयरसंबंध हे जातीच्या बाहेर तर झालेले नाही आहेत. त्यामुळे ज्यांच्या नोंदी सापडलेल्या नाही आहेत ते सुद्धा कुणबीच आहेत, फक्त त्यांच्या नोंदी सापडत नाही आहेत. त्यामुळं सरकारनं या सापडलेल्या नोंदींच्या आधारे मराठा हेच कुणबी आहेत असा अध्यादेश काढावा आणि हे म्हणणं अतिशय रास्त आहे. त्यासाठी जरांगे पाटील आता ऑगस्ट महिन्यात मुंबईत अमरण उपोषण करणार आहेत. आता हे सगळे मुद्दे समजून घेतल्यानंतर जरांगे पाटलांचं आंदोलन यशस्वी झालं असं तुम्हाला वाटतं की अयशस्वी झालं असं वाटतं, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि त्यासोबतच Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.